जनतेच्या सेवेसाठी सदैव रायतेचा रायगड गणेश उत्सवाचा ताण ओसरल्यानंतर नवरात्रीचा उत्सव तोंडावर असताना पोलीस कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आवश्यक असल्याचे लक्षात घेऊन खोपोली पोलीस स्टेशनमध्ये एमजीएम मेडिकल कॉलेज कामोठे यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते खालापूर तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरीष राऊत यांनी पुढाकार घेऊन आरोग्य शिबिराची संकल्पना प्रत्यक्षात साकारली खोपोली पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी बोरघाट वाहतूक पोलीस संघटनेतील अधिकारी कर्मचारी महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य खोपोली पोलीस स्टेशनशी संबंधित कामगार वर्ग आणि कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय इत्यादींची आरोग्य तपासणी यानिमित्ताने केली गेली हृदयरोग डायबिटीज आणि अन्य आरोग्यविषयक तपासण्यांसोबत औषधोपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सल्ला देण्यात आला आरोग्य तपासणी ही पोलीस यंत्रणेसाठी अनिवार्य आहे मात्र नेमका त्यासाठी कामाच्या व्यापातून वेळ काढता येत नसल्याने कामाच्या ठिकाणीच हे आयोजन करण्याचे उद्दिष्ट साध्य केल्याचा मनोदय पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी व्यक्त केला आहे रायतेच रायगडसाठी राकेश कदम खोपोली रायगड